मित्र हो नमस्कार. सर्व महाराष्ट्रातील लोकांकरिता एक जुन्या पेन्शनबाबत महत्त्वाची बातमी तुमच्यापुढे घेऊन येत आहोत. अर्थसंकल्पात काय नवीन बातमी येणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स करून नक्की लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
अर्थसंकल्पात खुशखबर मिळणार. सातत्याने जुन्या पेन्शन योजनेची मागणी करणाऱ्या सरकारी नोकरदारांना केंद्र सरकार मोठा दिलासा देण्याच्या तयारीत आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शन देण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. अर्थसंकल्पात याविषयी घोषणा केली जाणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र या पेन्शन योजनेत नेमकं काय असणार आहे पाहूयात. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन मिळणार आहे. 60,000 निवृत्ती वेतन असल्यास 30,000 रुपये पेन्शन असेल. 2004 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा मार्ग खुला होणार आहे. तर 87 लाखांपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना फायदा सुद्धा होणार आहे. 2004 नंतर लागू झालेल्या कर्मचाऱ्यांना नवी पेन्शन योजना लागू करण्यात आली होती. या योजनेत कर्मचाऱ्यांच्या पगारातून 10% रक्कम कापली जात होती. त्यात सरकार 14% रक्कम जमा करत होते. यानंतर कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन दिलं जात होतं. मात्र यावर कर्मचाऱ्यांनी आक्षेप घेत पेन्शनचा मुद्दा तापवला होता. तर याच मुद्द्याचा फटका कर्नाटक आणि हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीत सरकारला बसला होता. तर आता आपण जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनेतील फरक समजून घेऊयात. जुन्या पेन्शन योजनेत 50% पेन्शनची हमी आहे, तर नवीन पेन्शन योजनेत पक्की हमी नाही आहे. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या पती पत्नीला देखील पेन्शन आहे, तर नवीन पेन्शन योजनेत यामध्ये तफावत आहे. जुन्या पेन्शन योजनेत महागाई वाढली तर महागाई भत्त्याची तरतूद आहे, तर नवीन पेन्शन योजनेत महागाईनुसार भत्त्यात वाढ होण्याची तरतूद नाही आहे. जुनी पेन्शन योजना सरकारी तिजोरीवर आधारित आहे, तर आता नवीन पेन्शन योजना बाजारावर आधारित आहे. याच जुन्या पेन्शनवरून देशभरात संघटना आक्रमक झाल्या होत्या. त्याचा निवडणुकीत फटका बसल्यानंतर सरकारने यावर तोडगा काढण्यासाठी वित्त आयोगाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. या समितीने दिलेल्या प्रस्तावावर निर्णय घेऊन अर्थसंकल्पात घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजना लागू झाली तर हा नोकरदारांसाठी मोठा दिलासा.